तर जर खरंच श्रेय जातो कुणाला तर ते आमच्या संस्थेच्या सचिवा ज्योती मॅडम आणि तुम्हा सगळ्या शिक्षकांचं. उपरे शेट्टीनं सांगितलं, कारण मी या शाळेचा अध्यक्ष जरी असलो तरी पूर्ण शाळा सांभाळायचं काम ज्योती मॅडम करतात आणि ते अतिशय उत्कृष्टरित्या करतात. याचं उदाहरण असं आहे की गेल्या सहा वर्षापासून आपल्या शाळेचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. आज आपल्या शाळेतील जे दहावी पासआउट झालेले आहेत त्या मुलांचं सत्कारचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे. ही एक पहिली पायरी त्यांनी पार केलेली आहे. भविष्यात मोठ्या मोठ्या आव्हानांना त्यांना सामोरं जायचं आहे. आम्ही नेहमी शाळेत आमच्या असं सांगत असतो की एक दोन अक्षर कमी त्यांना शिकवलं तरी चालेल, पण एक चांगला नागरिक, एक चांगलं व्यक्तिमत्व कसं बनवता येईल याच्याकडे जास्त लक्ष द्यावं असं मी नेहमी आमच्या टीचर्सना सांगत असतो. कारण शिक्षणा शिक्षणाचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. एकदा श्री स्वामी स्वामी विवेकानंद रेल्वेमधून जात असताना एक दोन लेडीज त्यांच्या समोर आले आणि हा आपले स्वामी विवेकानंद भगवान पूर्ण ड्रेस घालून त्यांना वाटलं हा काय कुठला तर म्हणजे शिकलेला नसेल, हे नसेल, ह्याला जरा फसवावं, ह्याची जरा मजा घ्यावी म्हणून त्यांनी काय म्हणलं त्यांना की तुमच्याकडे असलेले जेवढे पैसे असतील तेवढे पैसे तुम्ही मला काढून द्या, नाहीतर तुम्ही माझी छेडछाड केली म्हणून मी पोलिसात तक्रार करेल. पण स्वामी विवेकानंद ऐकतच नव्हते. ही महिला ओरडतच होती, ऐका ऐका, मी काय सांगायला लागले, तुमचे सगळे पैसे द्या. तर त्यावेळेस स्वामी विवेकानंदांनी सांगितलं, म्हणजे ते इशाऱ्यानं सांगितलं की मला ऐकायला आणि बोलायला येत नाही, तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे बोलायला ऐकायला येत नाही, लिहून द्या असं म्हणून त्यांनी इशाऱ्यानं सांगितलं. त्यावेळेस त्या महिलांनी लिहून दिलं की तुमचे सगळे पैसे दागिने मला द्या, नाहीतर मी पोलिसात खोटी तक्रार करेल की तुम्ही माझी छेडछाड कराल. स्वामी स्वामी विवेकानंदांनी ते शांतपणे घेतली चिठ्ठी, खिशात ठेवली आणि म्हणले आता तू सांग, हे मी पोलीस स्टेशनमध्ये देऊ का, कारण हे जर तू खोटी असं हे करत असेल त्याच्याकडे प्रूफ मिळालं. आणि ही शक्ती, हे नॉलेज कुणामुळे मिळतं तर शिक्षणामुळे मिळतं. मी माझ्या दहावीतल्या जे पा पासआउट झालेल्या मुलं विद्यार्थ्यांना मी त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
हं. तुझं नाव सांग.
अ, माझं नाव सुहानी चव्हाण आहे आणि मी या स्कूलमध्ये पहिलीपासून आहे आणि मला नाईंटी पर्सेंट भेटला आहे.
हं. हं. हं, हं.
आणि माझं मार्गदर्शन माझे आईवडील आणि टीचर्स केले, खूप सपोर्टिव्ह होते आणि त्यांच्या मार्गदर्शनमुळं मला एवढे चांगले मार्क्स पडलेत.
हं, हं, हं. काय स्वप्न काय आहेत पुढं आता? दहावी तर झालेली आहे.
अ, मला आर्किटेक्चर करायचं आहे आणि त्याच्यानंतर अ, त्याच्यासोबत असं ॲक्ट्रेस पण व्हायचं आहे.
अच्छा. अच्छा, ॲक्टर्स पण व्हायचं आहे. आपलं एक पिक्चर आलेला होता टिफन्स टाईम म्हणून.
हां, टिफिन टाईम.
काय ऑ- त्याच्यानंतर काय ऑफर वगैरे आलेली आहे?
त्याच्यानंतर एक ऑफर आलं होतं, बट मी टेन्थमध्ये होते म्हणून मला फोकस करायचं होतं.
हं.
मग त्याच्यानंतर मग बघू मग.
अ, पहिली ते दहावीपासून या शाळेत तू अ, वेळ घालवली आहेस, आज शाळा सोडून जात आहेस. कसं वाटतं, काय आठवणी आहेत या शाळेच्या?
अ, खूप छान आठवणी आहेत, असं कधी विसरणार नाही टेन्थ स्टँडर्ड तर. अ, खूप चांगले मेमरीज बनवले आहेत.
हं, हं. हां, best of luck.
Thank you.
हां.
माझं नाव अथर्व संगमेश्वर पाटील आहे. मी ह्या शाळेमध्ये लहानपणी नर्सरीपासून असताना शिकत आलो आहे आणि जे पण माझे टीचर आहेत ते मला खूप सहभाग केले आहेत. जे जेवढे पण मला नाईंटी पॉईंट ट्वेंटी पर्सेंट पडले आहेत टेन्थमध्ये, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मी भाग म्हणजे जास्त पर्सेंटेज ज्याच्यामुळं पडले आहेत, मी टीचरला कॉन्ट्रीब्यूट करण्याला सहभागी मानतो.
हं, हं.
त्यां त्यांनी नसले नसते तर मराठी हिंदीमध्ये मला खूप म्हणजे खराब होतो मी, पण त्यांच्यामुळं टेन्थ स्टँडर्डमध्ये येऊन मी पूर्ण शिकलो आहे आणि मॅ पॅरेंट्सचे पण सपोर्टमुळं, मॉरल सपोर्टमुळं मी इथंपर्यंत आलो शकलो असतो, नाहीतर माझे एवढे पर्सेंटेज पडले नसते.
हं, हं. हं, हं. आज दहावी झालेली आहे, काय स्वप्न आहेत पुढं?
आता टेन्थ प मध्ये नाईंटी पर्सेंट पडला आहे म्हणून जे ई नीटवरती जास्त फोकस करायची माझी अपेक्षा आहे. तर आणि आई वडिलांचे स्वप्न आणि टीचरचे जे अपेक्षा आहेत ते पूर्ण करण्याची माझी स सहभाग इच्छा आहे.
हं, हं. इच्छा आहे. हो.